जय जय रघुवीर समर्थ. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ. मनाला वारंवार विनवण्या करण्याचा कार्यक्रम चालू आहे. आत्मशुद्धीसाठी, आत्मबोधासाठी स्वामी आपल्याला वारंवार मनाशी संवाद करायला सांगतायत. आज मनाच्या श्लोकाच्या या सिरीजमध्ये आपण एकोणीसाव्या श्लोकावर येऊन पोहोचलो आहोत. चारही वाक्य मनाशी निगडीत आहेत. मनालाच सांगा असा आदेश रामदास स्वामी आपल्याला देत आहेत. पण पुढे जाण्याच्या अगोदर आपण दोन शब्द नव्हे तीन शब्द व्यवस्थित समजून घेऊया. सत्य म्हणजे काय, असत्य म्हणजे काय आणि मिथ्या म्हणजे काय. आता मिथ्या हा शब्द असत्य आहे जणू अशा पद्धतीने आपण वापरतो, पण ते नाही आहे. मिथ्याचा खरा अर्थ थोड्याच वेळात मी तुम्हाला सांगणार आहे. जेव्हा आपण आपल्या डोळ्यासमोर संधी प्रकाशामध्ये एखादं झाड पाहतो आहोत आणि तिथं जणू माणूसच उभा आहे असा आपल्याला भास होतो, तो भास, तो आभास म्हणजे मिथ्या. जवळ जाऊन पाहिल्यानंतर लक्षात येतं की ते तर झाडच आहे. हे झालं सत्य. आणि त्या भासापोटी जे आपण समजतो ते आपलं असत्य, म्हणजे जे नाहीच आहे, जे खरंच नाही ते आपल्याला वाटायला जातं. मानवाचा हा मिथ्या जाणण्याचा आणि त्यालाच सत्य मानण्याचा स्वभाव खूप पुरातन आहे. भगवान आदिशंकराचार्य सुद्धा सांगतात, ब्रह्म सत्यम जगन मिथ्या. म्हणजे मनुष्य जसा जन्माला येतो तसा त्यांनी ब्रह्मसत्याचा शोध घ्यायला पाहिजे. ते अंतिम सत्य जे वास्तव आहे त्याचा सामना करण्याचं धाडस आपल्यामध्ये असायला पाहिजे. परंतु आपण काय करतो, आपल्या पंच ज्ञानेंद्रियांना जे कळतं त्याला जगत मानून बसलेलो आहोत, त्यालाच सत्य मानून बसलेलो आहोत. वरून आपण म्हणतो जे मला पुराव्यासह दिसेल त्याला मी सत्य मानेन.
विज्ञाननिष्ठ माणूस आहे, विज्ञाननिष्ठ माणूस विच्छेदन करत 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 सत्यापर्यंत पोहोचतो आणि आध्यात्मिक माणूस नेती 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 करत सत्यापर्यंत पोहोचतो. नेती नेती म्हणजे हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, हे नाही, सगळ्या शक्य अशक्यता पडताळून पाहिल्यानंतर त्या अंतिम सत्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग माणसाला उपलब्ध आहे. परंतु ज्याप्रमाणे संधी प्रकाशामध्ये दोरीला साप आपण समजतो, तो दोरीला साप समजताना होणारा जो भास आहे तो भास म्हणजे मिथ्या. ती दोरी आहे हे सत्य आणि मनाने जे घेतलं तो साप म्हणजे असत्य. हा भेद मला वाटते आता तुमच्या लक्षात येत असेल. आपण सगळेजण बोलताना म्हणतो की सूर्य पूर्वेला उगवतो, परंतु हे सत्य आहे का? नाही. पृथ्वी फिरते आहे आणि ज्यावेळेस पृथ्वी सूर्यासमोर येते त्यावेळेस सूर्य आपल्याला दिसतो. म्हणजे याचाच अर्थ हा की आपल्याला आपल्या बोली भाषेत सुद्धा मिथ्या भाषेचा अंतर्भाव करण्याची किमया साधता आलेली आहे. चंद्र उगवतो, सूर्य उगवतो, दिवस रात्र हे सगळे शब्द खरं तर सत्यापासून दूर आहेत, पण असत्य नाही आहेत, ते मिथ्या आहे. बस एवढं जरी आपल्याला कळालं ना तर हा श्लोक कळणं खूप सोपं आहे. समर्थ रामदास स्वामी आपल्याला सांगतायत, मना सर्वथा सत्य सांडू नको रे. सत्याची कास कधीही सोडू नकोस. सोडणं आणि सांडणं याच्या शब्दांमधला भेद मी मागच्या वेळेस सांगितला होता. आणि ते सांगतायत की सत्य कधीच तुझ्यापासून निसटून गेलं नाही पाहिजे. तुला सदैव त्या सत्याचा जागृत अवस्थेत, सजग अवस्थेत, सतर्क अवस्थेत जाणीवेचा प्रकल्प या जन्मामध्ये हाती घ्यायचा आहे. हे रामदास स्वामी आपल्या मनाला समजावून सांगा असं आपल्याला सांगतायत. मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. या जगामध्ये पॉवर पॉइंट प्रेझेंटेशन, या जगामध्ये जे लोकांना आवडतं ते ब्रँडेड कपड्यांचं प्रेझेंटेशन, या जगामध्ये ब्रँडेड गॉगल्स आणि मेकअपचं जे प्रदर्शन आपण चालवलं आहे त्याच्याकडे जरा तुमचं लक्ष मी वेधून घेऊ इच्छितो. एखादी स्त्री जेव्हा ब्युटी पार्लरमध्ये जाते आणि त्याच्यावर जे काही मेकअप म्हणजे जे काही त्याच्यावर थर चढतात ते थर चढल्यानंतर तिचं सौंदर्य खुलतं असं ती सांगते. पण ते जे अंतिम प्रेझेंटेशन ब्युटी पार्लरमधनं बाहेर आल्यानंतर तिचं होत असतं ते खरं आहे का सांगा बरं? ते मिथ्या आहे.
आणि ते मिथ्या, ते सौंदर्य, त्याला आपण बळी पडतो आहोत का हे जरा समजून घ्या. जंगलामध्ये गेल्यानंतर जर का हरिण एखादं मेकअप करून आलं तर तुम्हाला कसं वाटेल, जस्ट विचार करा. परंतु आपल्याला मेकअप शिवाय एखाद्या नटीला पाहावं लागलं तर आपण ओळखत पण नाही. तर ही गोष्ट लक्षात ठेवा की या जगात सध्या सगळे प्रेझेंटेशन्स हे कृत्रिमरित्या अत्यंत मिथ्या स्वरूपात आपल्यासमोर मांडल्या जातात. म्हणून जसं दिसतं तसं नसतं अशी पण म्हण आपल्या मराठी भाषेत आहे. आणि जो दिखता है वो बिकता है असं हिंदीमध्ये सांगितलं जातं. म्हणजे काय, आपण फक्त व्यवहारामध्ये जे चलनात येईल अशाच गोष्टी दाखवायला, प्रदर्शन करायला मागतो आहोत. आणि याच आपल्या स्वभावाच्या विरुद्ध जात समर्थ रामदास स्वामी आपल्याला जाग करत सांगतायत की मिथ्य मांडू नको रे. आणि जेवढं मिथ्य, जेवढा आभास तू तयार करशील तेवढा खरा तू लोकांनाही कळणार नाही, स्वतःलाही कळणार नाही, आणि तुझ्यातला तो राम तुला कळायचा तर काही विषयच नाही. म्हणून आपल्याला आजच्या जगतामध्ये जे आहे, जसं आहे, असं आहे हे सांगण्याची हिंमत गोळा करावी लागणार आहे. म्हणून सत्य बोलणं अवघड आहे. मला अमुक एक गोष्ट कळाली नाही हे बॉस समोर जाऊन सांगणं आजच्या युगातल्या तरुणांना जमत नाही. ते काय करतात, त्यांना ते कळालंही नसतं, ते करताही येत नसतं, ते बोलण्यापेक्षा ते टाइमपास करतात किंवा आपल्यासोबतच्या अशाच एका अज्ञानी माणसाला विचारतात ज्याच्यामुळे ते पुन्हा चुका करतात आणि शेवटी परिणाम फक्त शिव्या खाण्याचा होतो. आणि म्हणून आपल्या घरातल्या लेकरांवर आपल्याला संस्कारण करायला सांगण्यात आलेलं आहे की कायम खरं बोला. या कलियुगामध्ये कायम खरं बोलणं जरी शक्य नसलं तरी सुद्धा जेवढं शक्य असेल तेवढं सत्य आपल्या जिभेवर यावं हे वचन तर आपण स्वतःला देऊ शकतो. आणि तेच रामदास स्वामी सांगतात की मना सत्य ते सत्य वाचे वदावे. माझा एक अनुभव तुम्हाला सांगतो. माणसाच्या मनामध्ये एक गोष्ट घडत असते, त्यावेळेस तो कधी कधी वास्तवाचा सामना करत असतो, परंतु प्रत्यक्ष व्यवहारामध्ये तीच गोष्ट करत असताना तो जो मुखवटा घालतो त्या मुखवटा धारणेमुळे बोलत असताना मात्र तो असत्य बोलतो. हा तुम्ही म्हणाल हे सगळं ठीक आहे, उदाहरण द्या. तर एखाद्या माणसाला व्यवस्थित विषय समजून सांगण्याची कला अवगत नसते, परंतु तो त्या पीपीटीचा सहारा घेतो आणि शब्द वाचून काढतो. त्याचा अर्थ त्यालाही माहिती नसतो, इतरांना समजून सांगण्याची त्याची क्षमताही नसते. आणि असे खूप लोक मी माझ्या आयुष्यात बघितलेत जे स्वतःला ट्रेनर्स, कोचेस समजतात, परंतु त्यांच्या प्रेझेंटेशनमधनं त्यांना काहीच एक्सप्लेन करता येत नाही. सर्वसाधारण माणसाला समजेल असं समजून सांगताच येत नाही आणि म्हणून ते सत्य सांगू शकत नाहीत. म्हणून आत्मसाक्षात्कारांपर्यंत त्यांचे विद्यार्थी पण पोहोचत नाही. आणि फक्त अलंकारिक भाषेमुळे आपण लोकांची मनं जिंकू शकत नाही हेही त्यांना कळत नाही. आणि ती अलंकारिक भाषा, रूपक वापरण्याची सवय जेवढी जास्त आपण लावू तेवढे आपण कधी कधी सत्यापासून दूर असतो. कारण सत्य हे कधी कधी नग्न असतं, स्पष्ट असतं, प्रखर असतं. आणि ती प्रखरता, ती नग्नता, ती स्पष्टता आपल्यालाच नको आहे का याचा विचार करा. आणि ती जर का असली तर पारदर्शक व्यक्तिमत्व आपलं पण राहील. लोकांची मन सांभाळत सांभाळत आपण जर का असत्य अंगीकारलं तर मात्र आपली काही खैर नाही, मिथ्या अंगीकारलं तरी सुद्धा आपली काही खैर नाही, हे आपल्याला समजावं. म्हणून मना सत्य ते सत्य वाचे वदावे. मनात त्या माणसाबद्दल तिरस्कार आहे, पण समोर आला की नमस्कार सर, कसे आहात, असं कृत्रिम हास्य प्रकट करत खोटी नम्रता आणत आणत आपण का बरं वागतोय? हे नकली वागणं आपल्याला सोडावं लागेल. आपण क्षणाक्षणाला जे मुखवटे धारण करतोय ते आपल्याला सोडावं लागेल. आणि म्हणून ते म्हणतात मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. हा पूर्णच्या पूर्ण श्लोक आपल्याला वास्तवाचं भान, वर्तमानाचं भान, त्याचसोबत वास्तवाचा स्वीकार, वर्तमानाचा स्वीकार आणि ते झाल्यानंतर वास्तवाची अभिव्यक्ती आणि वर्तमानाची अभिव्यक्ती करण्यासाठी प्रेरित करतो आहे. अशा या समर्थ रामदास स्वामीच्या श्लोकाचा पुनरुच्चार करूयात. मना सर्वथा सत्य सांडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे, मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. जय जय रघुवीर समर्थ.